नमस्कार मंडळी, मी प्रियंका, तुमची स्किन अँड हेअर एक्सपर्ट आणि मेकअप आर्टिस्ट. तर आपण या चॅनलवर आपण या चॅनलवर salon रिलेटेड सगळे प्रॉब्लेम्स शेअर करत असतो. सगळ्या ज्या पॉसिबिलिटीज आहेत, ज्या गोष्टी आपल्याला करायच्यात, नाही करायच्यात किंवा कोणत्या हार्मफुल आहेत, कोणत्या बेनिफिशियल आहेत, अशा अनेक गोष्टींवरती आपण या, या चॅनलवरती चर्चा करत असतो. तर आजचा जो टॉपिक आहे तो सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक आहे, ते म्हणजे डिटॅन आणि ब्लीच. तर बऱ्याच लोकांना ब्लीच माहिती असतं पण डिटॅन माहीत नसतं. ते कधी यूज करायचे, कसं यूज करायचे, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर डिटॅन जे आहे ते थोड्या अंशी ऑर्गॅनिक असतं, म्हणजे त्यामध्ये काही ऑर्गॅनिक कंटेंट्स असतात, काही इन्ग्रेडियंट्स जे असतात ते ऑर्गॅनिक असतात. तर डिटॅन हे थोड्या अंशी ऑर्गॅनिक असल्यामुळे सेन्सिटिव्ह स्किनवरती सुद्धा ते चालून जातं. पण एक्स्ट्रा सेन्सिटिव्ह स्किन असेल तर प्लीज पहिले चेक करा की आपल्या स्किनला हे सूट होतंय की नाही आणि मग त्यानंतर तुम्ही यूज करू शकता. तसं ब्लीचमध्ये पूर्णपणे केमिकल असतं, त्यामुळे ते तुम्ही जर तुमच्या फेसवरती फेशियल हेअर असतील तरच ते यूज करा. मी लास्ट माझ्या ब्लीचच्या व्हिडिओमध्ये पूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे, प्लीज जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला कळेल की ब्लीच तुम्हाला कधी वापरायचं आहे. आज आपण पाहणार आहोत की आपल्याला डिटॅन कधी वापरायचं आहे. डिटॅन हे फक्त आणि फक्त जेव्हा तुमची अनइवन स्किन टोन असते, की सनबर्न झालेलं असेल किंवा आपले सनटॅनमुळे जे काही पॅचेस तयार होतात, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला डिटॅन यूज करायचं आहे. तसेच जेव्हाही डेड स्किन होते, डेड स्किनमुळे आपली स्किन टॅन होते किंवा डल होते, त्यावेळी आपण डिटॅन वापरू शकतो. डिटॅननी एक वेगळ्या प्रकारची चमक येते आपल्या स्किनवरती आणि खूप छान ग्लो करते, एक रेडियंट स्किन आपल्याला मिळते. तर आपल्याला आता कळलं की डिटॅन कधी कधी वापरायचं आहे. Number one suntan, number two जेव्हाही डेड स्किन असेल त्यावेळेस आपण वापरू शकतो. Number three uneven skin tone, number four dull skin. जेव्हाही म्हणजे जेव्हाही आपली काळवंडते त्वचा त्यावेळेस आपण डिटॅन वापरू शकतो. पण डिटॅन कसं वापरायचं आहे, आपण फेशियलमध्ये सुद्धा डिटॅन वापरू शकतो, आपण इंडिव्हिज्युअली सुद्धा डिटॅन वापरू शकतो. म्हणजे जेव्हा आपण फेशियल करतो तेव्हा क्लिन्झिंग नंतर डिटॅन, डिटॅन नंतर स्क्रबिंग, स्क्रबिंगच्या नंतर डिटॅन कधीच करायचं नाही, हे मी ब्लीचसाठी सुद्धा सांगितलेलं आहे. तर क्लिन्झिंग नंतर डिटॅन, डिटॅन नंतर स्क्रबिंग, अशा प्रकारे आपल्याला डिटॅन वापरायचे किंवा क्लिन्झिंग नंतर डिटॅन, डिटॅन नंतर मॉइश्चरायझर, म्हणजे डिटॅन वाईप अप करून नंतर आपण मॉइश्चरायझर वापरू शकतो. तर अशा प्रकारे I hope तुम्हाला माझी व्हिडिओ खूप हेल्पफुल वाटली असेल आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशा अनेक salon सर्व्हिसेसबद्दल अवेअरनेस घेण्यासाठी किंवा अनेक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत शेअर करा. आणि जसं मी नेहमी म्हणते, sharing is caring. Bye.
तर आता आपण हे पाहणार आहोत की आपल्याला डिटॅनच्या नंतरचं आफ्टर केअरमध्ये काय करायचं आहे. आफ्टर केअरमध्ये आपल्याला डिटॅनची सर्व्हिस झाल्यानंतर जर आपण फेशियल घेतलं असेल तर फेशियलच्या नंतर इमिजिएटली मॉइश्चरायझर यूज करायचं आहे. मॉइश्चरायझर यूज केल्यानंतर आपण वापरणार आहोत सनस्क्रीन. सनस्क्रीन का बरं गरजेची आहे? कारण डिटॅन करतो किंवा स्किन लाईटनिंग करतो, त्यानंतर आपली स्किन खूप अशी सेन्सिटिव्ह झालेली असते आणि एक स्किन लाईटनिंगची केमिकल ट्रीटमेंट त्यावर झालेली असते, त्यामुळे आपली स्किन थोडीफार सेन्सिटिव्ह झालेली असते. तर त्यासाठी सन रेसेस पासून वाचण्यासाठी आपल्याला सनस्क्रीन वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. तर सनस्क्रीन वापरणं गरजेचं आहे आणि मॉइश्चरायझर वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर आपला फेस कव्हर ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे.